शी बाई, हैराण हैराण जाऊक झाला यांच्या पुढे.
काय गे, गरमीन हैराण झाले काय?
नाही नाही, त्या मॅचीनी.
ये काय मॅची खेळत?
मी किती खेळा गोय, ते खेळतात ते काय थोडे झाले. आणि सगळ्यांनीच घरातल्यानी मॅची खेळायला झाले ना, तर घरादारात तुळशीपत्र ठेवाया ठेवूया.
खेळा म्हणून काय आला?
खेळा ना, मी काय नाही म्हणतोय, पण उठसूट काय, खय गेल्लय मॅची, खयसून इलय मॅची, खय जातय मॅची. घरात असले काय ते मोबाईलार टीव्हीवर मॅची आणि बाहेर पडले काय कुणग्यात मॅची. काय रात दीस काय असा काय नाही, येळ काय हेंका कायच नाही. बक्षीत तेव्हा यांचे निसते लिगी, रात दीस यांचे लिगी. हा, आज काय भरडावली लीग, उद्या काय न्हय वयली लीग, उद्या काय देवळाकडली लीग, उद्या कसली मसनवटीतली लीग एक करूची रवली, ती सुद्धा बाई फाल्या करतील. कसा असा फायदा, कामाचे दिवस असत, खंय लागी केलंय आत तर मग एक पावसात बसान खातलय. पण पोरातरांची आशा असता हो, पोरातर असत तर काय कामाधंद्याक हात बोट लायते तिथून 1760 कामा. पण ह्यांका लिगी पुढे सवड असं खय, उठले का लिगीक सुटले. शिकलेले सवरलेले पोर, ह्यांका सांगला ना काहीतरी भरती असं तर बघान जाया, सांगतले का नको नको, ते आमची हाडा काढतले. आणि आणि हसं जीव काढतात तेव्हा यांच्या हाडावरती येणत ना. पाठी आम्ही बचत गटाचं रक्तदानचं शिबिर ठेवला, तर कुत्रो नाही आणि मॅची किडो कसो लोक. हा, ते रविवार आज ते शनिवार रविवार इले ना काय खाणार ते बॅटी घेतले आणि गाडी असून जायत असतले, जसे काय मोठ्या लढायकच जात ते. हेरशी काय असला ना का घराकडे पैसे मागतले, खनपटेक लागतले, पण मॅचिक मात्र मागायचे ना, गाई घालतले ना बापूस बिपूस. मगे बाई कसलो पैसो लाई करून हाडतात काय माहिती. ते राजकारणी असत मग ते असल्यांका पैसो दितत. काहीतरी बरा करा मरे, कसली तरी उद्योगधंद्याची शिबिरा लाया, पोर मार्गाक तरी लागती तर नाही. यांची नावा येवो, यांचे फोटो येवो, येऊन ह्याकाच पैसो दितत. पोर सुद्धा नापक असत, हराम जातीत तर ऐकतीत, काय बोलाक जात आणि ते तापतले. हा, त्यांका वायत सांगला वायत खोरा घ्या वायत वावरा रे कुणक्या कोपऱ्यात, त्यांचे हात पाय दुखतात. आणि थंय मैदाना करू थंयसर खोरा घेऊन खापायतं तेव्हा यांचे हात पाय दुखणार नाही. घरात हडेची काडी थडे करूचे नाही, पण थंयसर मैदानात गुवावले मूस कसे वापरताय. घरात ह्यांका पेलो सुद्धा हातात देऊ होयो, पेलो चाय पिलेलो उचलू यांचे हात मोडतात. आणि थंयसर चायचे पेले काय धुतले, ताटा काय उचलतले, खुर्चे काय उचलतले, चांगला सगळा काम करतले. ह्यांका विचारला ना खेळान का पैसो गावता तर काय सांगतले माहिती, होय तर आमका पैसो गावता, जसो काय ह्यांका लाखांनीच गावता. तो गावता तो यांचो रात्री पार्टी करूकच सोपता. सांगान सांगान बाई आमचो जीव इटलो, पण ऐकतलो कोण? ह्या कानान ऐकतले आणि त्या कानान सोडून दितले. आमच्या आवटातले 2-3 पोर विलिगींका सुट्टी गावना नाही म्हणून मुंबईसून बरा कामधंदो सोडून दिले. आता काय बोलतले सांगा यांच्या पुढे. हेरशी ह्यांका काय काम सांगला ना की ह्यांका निमरा लागतात. आणि ते कुणग्यात तळतात तर दोनपार तीनपार तेव्हा ह्यांका निमरा लागणार नाही. कुणग्यात तर कुणग्यात तसे. आणि ते टीव्हीवर चालू झाले का टीव्ही सोडणार नाही, मोबाईल सोडणार नाही, नुसते चिकटान बसतात. अरे ते कमायतले, तुमचा काय माका सांगा. ते मॅची सुरू झाले का ते बघण्या पुढे यांच्या मा जेवणाची खाण्याची सुद्धा त्यांका सूद नाही. त्याच कित्या घरात येऊन घर कोणी चोरून सगळा लुबाडून न्याला ना तरी यांका त्याची सूद नसतली. खेळा रे पोरा तोरान खेळाकच व्हाया, पण असा हा रात दीस कसले खेळा का सांगला ना जाय रे खत्री भरती असा तर बघा थंय जाया, तर नाही सांगतले का नको नको, ते पोटी फुटाचं धावयतात. अरे कोणतरी 2 दिवस धावयतलो, तुमका काय आयुष्यभर धावयतले काय? मग तुम्ही इतकं मैताल्यात मा.
बाहेर खेळताना यांचे हात पाय मोडणच नाही, घरात दिले की यांची आरड चालू, हात दुखतं, पाय दुखतं, काजीत जाऊया रे तर नाही, खंय कामाधंदो करा रे तर नाही. हा, माका सांग, ते मॅचीक जावन एक दिवस तुमका कोणतरी घालीचो, पुढचा काय? जातात ते जातात आणि बरोबर बघणाऱ्यांका भरतत आणि बरे जिंकले तर काय गावला ना तर रातच्या रात्री कढयतत आणि खातत, मग झाले मोकळे. एकदा बघून सांगले आमका पण खेळा मरे काय खेळतात तिसं, तर आमका हसतात आणि सांगतात काय हो तुमका काय माती कळताला. अरे त्या टीव्हीवर बघून त्या कुणग्यानी खेळतात त्या बघून बघून आता आमकाय कळाक लागला काय कसा खेळतात ता, त्याच्यात काय असं सांगा. हा, पण ह्यांका लाज दिसतला, अशी खेळाक लागली बायल माणसां खेळाक लागली त्यांका लाज जातली ना. पण हे ते वाढलेले पोर कामधंद्याचा सोडून, कामधंदो सोडून हे ते कुणग्यात दिवसभर मरतात ते. पण हे ते वाढलेले पोर कामधंदो सोडून दिवसभर मॅची खेळतात त्या बघून आमका नाही लाज दिसना आवशी बापाशिंका. कसा मी या खेळाचो विरोध करणार नाही. माणसान खेळाच्या वेळी खेळाक व्हाया, अभ्यासाच्या वक्तार अभ्यास करू आणि कामाच्या वक्तार कामही करू. पण ह्यांचे आजकाल बक्षीस तेव्हा मॅची. हे धडधाकट पोर असे कुणगे कोपरे यांच्यानी फुलं होई, काहीतरी लागवड करून काहीतरी शेती भाती करून ते ह्यांचे कुणगे फुलतात यांच्या मॅचीनी. आमका बाबा या बघवाना नाही. असं असता अतिशय बरा नाही. मोबाईलार मॅची, दिवसभर टीव्हीवर मॅची, त्या मॅचीनी ह्यांका खूळ लागला आणखी ह्यांका कायच दिसणार नाही. बोलाक गेला काय ह्यांका पटाचा नाही, मग हे तापतले. केव्हा यांच्याकडे पैसो माग नाही म्हणटले, इक खाऊक पैसो नाही म्हणटले. आणि ते माका सांगा मॅचीचे बॅटी हाडूक, बूट हाडूक, टोपी हाडूक, ते बक्षिसा दिवक यांच्याकडे पैसो कुसून येता सांगा हो. तेव्हा ह्यांच्याकडे बरोबर उत्पन्न येता पैसो. आता ह्यांका विचारला ना मॅची खेळान काय पोटा भरतली तर सांगतले काय तो सचिन तेंडुलकर बघ कितको कमयता. अरे पण तो सचिन होतो, तुमचा काय? तुम्ही उठसट सगळेच जातात खेळा, का कमवून तर आणणार नाही पण असलेलाय घालून येतात. आजचो व्हिडिओ बघून ना क्रिकेट प्रेमींचो, क्रिकेट खेळणाऱ्यांचे सगळ्यांचे भावना दुखावतले, त्यांका राग येतलो, मग काय अशी कशी बोलली आमका. तर मी अजिबात बोलाक नाही असं, खेळाक व्हाया, खेळ बरो असा, सगळ्यांनी खेळाक व्हाया. मी फक्त तुम्ही खेळाक गेल्यानंतर तुमच्या घरातले आवशी, तुमच्या घरातले बहिणची, तुमच्या घरातले काकी कसा बोलतात ता तुमका सांगले, ह्याच्यासाठी व्हिडिओ होतो. बाकी तुम्ही खेळा, तुमचो पैसो जातलो, तुमचो वेळ जातलो, आमचा काय, आमका विषय गावतलो बोलाक.